कोल्हापूर नागरीक्षेत्र विकास प्राधिकरणाचा समावेश शहरालगतच गावामध्ये विनापरवाना बांधकामावर जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने शासनाचे लाखो रुपयांचे महसूल बुडाले. कोल्हापूर शहर लागताच गावांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी 2017मध्ये कोल्हापूर नागरीक्षेत्र विकास प्राधिकरणाची स्थापना करण्यात आली. त्याचे कामकाज 2018पासून सुरू झाले. वास्तविक 2018पासून समाविष्ट गावांना प्राधिकरणाकडून बांधकाम परवानगी घेणे अनिवार्य होते. मात्र बांधकाम परवानगी न घेता आज शेकडो मिळकतीधारकांनी कमर्शियल व रेसिडेन्शियल बांधकामे पूर्ण केली आहेत. त्या बांधकामावर प्राधिकरणाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आहे. फक्त ठराविक बांधकामधारकांवर नोटीस काढणे, ठराविक बांधकामधारकांवर पंचनामे करणे व काही ठराविक मिळकतीधारकांवर पोलीस चौकीत गुन्हा दाखल करणे. त्यामुळे कोल्हापूर नागरीक्षेत्र विकास प्राधिकरणाच्या कार्यपद्धतीवर संशय व्यक्त केला जात आहे. गांधीनगर बाजारपेठेत हा मोठा चर्चा विषय बनला आहे. ह्या मागे लाखो रुपयांची सेटलमेंट होत असल्याची चर्चा सध्या गांधीनगर बाजारपेठेत सुरू आहे. कोल्हापूर नागरीक्षेत्र विकास प्राधिकरण विनापरवाना बांधकामधारकांवर जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने शासनाचे लाखो रुपयांचे महसूल बुडाला असून त्याला जबाबदार प्राधिकरण आहे. बांधकामधारकांवर कारवाई करताना अन्य निमित्ताने केल्याने संबंधितांवर योग्य ती प्रशासकीय कारवाई अशी मागणी जोर धरत आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी Sindhu star channel like करा. धन्यवाद.